मैत्रिणींनो, तुमचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. महाराष्ट्रामधील तमाम आणि महाराष्ट्राबाहेरील तमाम महिला भगिनींचं स्वागत आपल्या व्हिडिओमध्ये. तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात याचाच अर्थ तुम्हाला कामाची गरज आहे. तर तुमच्यासाठीच महत्त्वाची माहिती आहे. ती पाहण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा. अशीच माहिती आपण रोज घेऊन येत असतो आणि व्हिडिओला लाईक पण करून टाका. लाईक आणि सबस्क्राईब करायला काही पैसे द्यावे लागत नाहीत. तुम्हाला रोज अशी माहिती हवी असेल कामासंदर्भातली तर पटकन सबस्क्राईब आणि लाईक करायचं आहे. तर या ठिकाणी पहा, अशा महिलांचा शोध घेतला जात आहे श्री गृह उद्योगाच्या माध्यमातून, ज्या महिलांना घरी बसून काम करायचं आहे, 8 ते 10 हजार महिना कमवायचा आहे, ते पण तुमचं घर सांभाळून, तुमची मुलं सांभाळून, घरातील सर्व कामं करून तुम्हाला जो दिवसभरातून 2 ते 3 तासाचा, 4 तासाचा जो वेळ मिळतो तो वेळ तुम्ही वाया न घालवता तो वेळ तुमच्या कामासाठी, या कामासाठी जर वापरला, श्री गृह उद्योगाच्या कामासाठी जर वापरला तर तुम्हाला 8 ते 10 हजार पगार मिळेल. अशा पद्धतीचं काम आहे. श्री गृह उद्योग महिलांना घरी बसून देत आहे सरकार मान्य कंपनीचा माल आणि या मालापासून तुम्हाला पक्का माल बनवून कंपनीला पाठवायचा आहे. कुणाला काम करायचं आहे त्यांनी पटापट दिलेल्या नंबरवरती कॉल करून अधिक माहिती जाणून घ्यायची आहे कामासंदर्भातली आणि हे काम जॉईन करायचं आहे. चला तर मग वाट कशाची पाहताय, करा कॉल आणि घ्या जाणून माहिती.